आम्ही चाललो आता आंटीच्या शेतात. यांनी माझा मजा कुडू उडू परेशान केलं मला.
तुला तिकडे बोलवायला होती म्हैस.
दोनों तरफ बेनाम सी उलझन मुखड़े पे तुम्हारे. कोण
इंद्रदेव तू आलीस म्हणून स्वागताला आले, खरंच स्वागताला वरून आवाज दिली तुला.
तेच म्हणलं, गावात होत तर पाऊस कोसळला आलता आणि आता इथं ऊन कोसळला आले माझ्या नाजूक त्वचेवर.
फुलं फुलंच पडणार नाही, नाही फुलं नाही पडू शकत, दगड एखाद्या वेळेस पडतील.
नाही, माझ्या नाजूक त्वचेवर ऊन पडायले. काय झाले तर
हम्म जप तप करून करून राधा एवढी काय मम्मी काय म्हणतात त्याला,
काहीतरी म्हणते. चल पुढं
त्वचा एवढी चमकदार झाली.
चल, तुला गाडीवर घेऊन जाते. आई पण हल ना नग.
हे सध्या सोन्याचं बाळ जन्मलंय. आता ते हा
सोन्याचं बाळ. कुणाला जर सोनं खरेदी करत असेल तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावा. माझ्याकडे भरपूर सोन्याचे झाड आहेत बघा, सोने उगणारे. तुम्हाला असं होय, तुम्हाला असं वाटलं तुम्ही मला सोडून चालव पाठीमाग? एवढं मला उन्हात मला चलतं होय ना आता.
बाळा हातावर चढला,
आणि वडा कधी आलं?
त्याला वडत वडत.
पाठीमाग पप्पा आहेत, त्यांना बी चलता येईना, म्हणून असं चपला घालून लागतात. दिसायलात का? ही घालून आम्ही शेतात येत आहोत. सटकायला नुसतं.
इंग्लिशचे म्हणजे इंग्रजांनी पैदा केलेली
इंग्लिश चिंच इंग्रजांनी कुठून पैदा केली का? बायो वाचायला का? ही आलो आम्ही हिरव्या हिरव्या वाळवंटात,
हिरवे झाड.
कारण वरून ऊन लई आहे म्हणून. याच्यात महादेव
तिकडे विहीर आहे, सॉरी सॉरी तिकडे तिकडे हिर आहे, हिरीत जाऊ मग.
चल त्याला ढकलून.
अरे जरा फटक तोंड बंद कर.
जन्मताच फाटका आहे तोंड. एवढा ना काय होणार आहे माझं.
हे असं वर चला की ग सोनाली, कुठने ती कुठला खाऊ
आंघोळ करतोस काय तिथं? हे
होय आणते मम्मी, थांब हात धरू का ग?
हे पाय घसरला असंच चला वरी.
अयो, शेताला चांगलाच मार्ग आहे तुमचं, पाण्या पाण्यातून.
इथून वर गेले असेल तर मग असं चला साईडने.
धबधब्यात आ
त्यांना चालता येणार नाही.
हाय म्हण थांब.
ओय हे बघ इथं
अयो खरंच खेकडा आहे की.
चल चल, नाही जिवंत आहे.
मेलेलं आहे का हे?
ए बाई चावतय, चल लवकर.
चल ना पुढे,
राधा तुझ्या नाकाला धरेल बरं का, आधीच तुझं नाक लंब आहे.
खाली पाय घसरत पडशील.
नाही पडत.
नाही पप्पा
दिस पप्पा म्हणाले पडशील म्हणून. चलावच कसं आहे.
अय इथं खेकडा आहे दाखव.
ए ही तर जिवंत खेकडा आहे.
पाय घसरत. अगं चावल थोडं जवळ जाऊ नको त्याच्या.
नाही
उडतोय का त्यांना? मग
दगडावर पाय ठेवून
हा हा कुठून तर येत नाही ना?
हे वर नाही माळावून येते पाणी असं तुम्हाला.
तुम्हाला कळलं की कुठून नसं यायचं त्या पाण्यात.
नाही. पावसाळ्यात तुम्ही शेताकडेच नसताल. आणि कसं आलतो आणि ही तर भरलं असेल अख्खं.
मी तर पोहत दाखवतो मध्ये पाणी.
काय पण नाही
बोल बोल बोल. जीना यहाँ इसके फक्त पाणी कुठून आलेलं नसून म्हणजे बास प्युरिफायर झालं म्हणून.
लागली होती तांदूळ माणसाने.
नो फिल्टर. तो नदी पार करून सुद्धा शेतात पोचलेलो नाही.
ती नदी ती नदी
आ? ती नदी, त्या नदीचं नाव आम्हाला बी माहित नाही, कारण त्याला वडा म्हणतात, पावाचा नाही.
कारण ती नदी नाहीये, वडा
मग मम्मी तिकडं कस काय गेली?
हे तिकडे आहे का इथं आहे? ती पिंटू का काय
मम्मी कुठे गेली, गायब झाली?
शेतात पोहोचले तिथे.
अयो काटे टोचायलेच.
काय
चप्पल काढल्यावर चालता तर येईल का?
येते
कुणाचं? त्याचं ना आणि खरं ना आर्नवाला
अथर्व. अथर्व अथर्व काल तर दुकानवाला म्हणतोय डेट ऑफ बर्थ सांगा.
चुका राहते
लक्षातच नाही, लक्षातच नाही राहिली माझ्या.
का? हा
मी दीदीला विचारायला, दीदी काय आहे
हा ती का राहते म्हणा. का नागोबाचं बीळ
जावा गुसामध्ये
काय?
काय झालं?
अरे
नाही ना गोवा फक्त नागपंचमीलाच बाहेर
बाकीचे सगळे महिने झोपलेलं राहतंय आमच्यासारखं.
नाही.
हा आपण तर नको. पिंपल्स आलेत लाल.
खा मग
चालतंय का?
चालतंय.
हम्म?
एकाकडे घे ग.
कुठं आहेत दोडके?
ही दोडकं नाही तर काही शेवगा आहे.
तुम्हाला का माहिती मी कधी आलो? घातले मग आंटीला.
चिरीटा चावत्या म्हणून खाऊन घेते.
अंग चावतं ना भेंडीनं.
अंग कशाला चावते?
हा आंटी म्हणली म्हणून आंटीने शर्ट घातले.
अंग कसं चावते? ती चांगली ती सामान घातली.
आंटी काय म्हणाल मग, चांगलं दिसावं म्हणून घातले म्हणून. हा आधी तर कुठं म्हणून दिवसा मच्छर
तू आलीस की?
तुला म्हणायचं काय तिनं मच्छर आहे?
नाही नाही, ती नागिन.
हा?
मग म्हणलीस की तिथे
आय. हा
काय तू घेते चार पाच
एवढे छोटे मोठे असतात की.
यात माल नाही तर कुठले तर बारकी आहेत आता ते आता मागच पडलं होतं.
आम्ही शेरवानी घालून शेतात जातो <laughs> तडके तडायला.
अमीर है भाई, बस घर में खाने के लिए पैसा नहीं है. तुला लय कंटेंट भेटतील त्याच्याकडनं.
हा
असले तोडायचे.
खाता.
हा कच्ची खातो, उलट्या करायचे.
आणि हे काय कांदे
खात बस.
ना तोडला आता आंटीला सांगते.
खराब आहे,
हा का
खराब आहे म्हणतो तुला. सहज हजार एक दिसते
हाय मोठा आहे दोडका बघ.
असलं.
हो
आता ह्याची रात्री चिरून खाऊ आपण.
मला नाही आवडत.
भाजी करून पण खाऊन आले.
हा
तव्यावर टाकायचं, मीठ मीठ लावायचं, लय भारी लागते खाताना. काढून चप्पल काय
बक्की चिकला तुटते अशी चप्पल असंच काढावं.
चल त्या वरण्याकड वरण्याकड चल. तो तुटतो झाडा मोठं काय तो की दांडगा तुटतो तुटू तुटू त्याची ती छोट छोट लागतात लागली ती खाल्ले भर लागतात पण लागा नाही आपल्याला.
कुठं काय ती? हा किती खातो तू? आणि मी इथं चिखल काढते पायातला. लागलेत पायाला माझ्या. न्यू फॅशन, झाडासोबत चप्पल घेऊन जायची. केस तर केस तर सगळेच विचकलेत म्हणा गावकडे आल्यामुळं. इकडं आहेत गाय हाय, दिसू लागले का? ए इकडे बघ, दिसत असेल. तिथं गाय हाय, ती म्हैस आहे. दिसू लागले का म्हैस? हो का इथं हाय, इथं पानात हाय बघा म्हैस. इथं ही तिथं म्हैस झाली आणि इकडं पांढरी गाय हाय ड्रमच्या माग.
मी आहे ना, आता झालं आमचं शेत फिरून. आणि मी आणि मम्मी चाललो घरी घरच्या रस्त्यानं. मस्त उजेड पडलाय, तुम्हाला दिसतं का नाही काय माहिती. सूर्य उगवायलाय, सॉरी काय म्हणतात ग मम्मी? हा सूर्य मावळा आलाय, बघू शकता तुम्ही. सूर्य सूर्य दिसाना पण उजेड तर दिसू लागले का नाही? हिनं आल्या मागून शेतात काम करून, मिरच्या तोडून. आणि आता आम्ही चाललो वापस घरच्या रस्त्याने. लय झाला शेतात फिरून. ठरलंय तिचं
काय
लगीन कथा
कथा ठरले, लगीन ठरलं.
बघ लगे मी ठरलं मग.
नाही बाबा, ठरायला आधीच तर बघितलंय.
तू काय वाटतं, व्हावं का तिथं?
जास्त हुंडा मागितलं की कॅन्सल. हा, हुंडाच नाही आता.
दादा बंद कर.
मी फक्त बायका घेऊन जाताना बघितलं बघ तसं वर डोक्यावर.
व्हिडिओ करायलास का माझा?
मग चालू आहे बघ.
अबे ती लेक
ये डोक्यावर गिरे ना.
सांग तुला देतो बांधून.
आमच्या शेरवानी घालून शेतात आला जातोय.
तुमची श्रीमंत आहे म्हणून.
किती मोठे लोक.
यांची कृपा.
होत राहता.
कोणाची कृपा? राजाची.
कुणाची?
तुझी कृपा.
ओ कितवीला आहेस रे तू?
माझी हाईट तुझ्या एवढी झाली तुझ्या.
होय,
हा बघायलो मी.
कितवीला आहेस तू?
मी साडेसातवी. साडेसातवी अर्धी झाली की मोठे झाले लेकरं.
हा बरोबर. ह्या काकू कोणाचा हाईट नाही वाढत अर्णवची आहे ना?
ह्याच्या वर्गातल्या ह्याच्यावर उचल हिरच बारकं दिसते.
हे माझे पप्पा काय म्हणतात ग त्याला? ढेस ढेस काय म्हणतात?
गट्टूड.
गटडा गटडे घेऊन यायला तर अनु आ हा येऊ लागले तर येऊ आले तर काका आणला व.
येऊ आले तर येऊ लागलेत ना? येऊ आलेत. ए मम्मी, मम्मी पप्पा गटुडे घेऊन येऊ आलेत ना.
कांद्याची पात दोडके.
आणि कसं केलं दिला, कसं केलं दिला?
हा बाजारात गेल्यावर बघू आता.
दहा रुपये.
भाव भाव काय लागेल ते.
तू म्हणशील तसं बरं.
जेवढी तुझी किंमत,
जडो तुझी किंमत, जेवढी तुझी किंमत.
तेवढी किलोला.
दोघं बी चाललो का शेताला?
तुझ्या राजे तू चप्पल धुवून घेतली.
काळा बगळा
कुठं?
चला
तुझं रूप,
हा
चला चला.
तुझा फोटो.
पांढरा काळा बघत
अय्यो बघ काय किती
जीव उचल जातीला घेऊन.
बगळा पिकते.
बैल दिसलाय मला तो उडणारा.
आय उडाला उडाला. काय कुठे गेला? बदक उडत नाही.
आरती बघडाय तो बैल आहे उडणारा.
नाही बाळा.
मला येडा बनवू नका.